सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा. भाग दहा. एखादं लोढणं ओढलं जावं त्याप्रमाणे अरविंद सायबूच्या मागून चालत होता. थोड्याच वेळात ते उसाच्या शेतालगत बांधलेल्या त्या झोपडीजवळ आले. कुलूप उघडून सायबूने सगळं काही ठाकठीक असल्याची खात्री केली. हिरवीगार इंग्रजी अक्षरं छापलेलं एक साखरेचं पोतं तिथं पडलेलं होतं. ये है माल, सायबू म्हणाला. तू इहिरीजवळ थांब्याचं, तिकडूनच रस्ता आहे, बाकी हम निपट लेंगे. कुठे थांब्याचं ते सांगतो, चाल. पुढील सूचना देत सायबू पुढे निघाला. दोघं विहिरीजवळ आले. तिथं पाच सहा मुलं पोहायला म्हणून आलेली होती. त्यांच्यात मोहनही होता. एकदा कोळेकर गुरुजींकडे अरविंदची त्याच्याशी ओळख झाली होती. तो गुरुजींचा सातवीपर्यंतचा आवडता विद्यार्थी. सातवीनंतर तो जळगावला शिकायला गेला. सध्या तो नववीत होता. त्याची आई जळगावला वेश्याव्यवसाय करायची आणि अधूनमधून गावाकडे यायची. गच्च भरल्या अंगाची ती मादक मदालसा नऊवारी नेसून रस्त्याने निघाली म्हणजे तिला पाहण्यासाठी स्त्रियाही दारात येत. गावातले कितीतरी तरुण कुत्र्यासारखे तिच्या आगेमागे घोटाळत. ती दिसावी म्हणून तिच्या दारावरून भिरभिरत राहत. तिच्या सौंदर्यात एक गावरान गोडवा होता. एखादा कुंकवाचा धनी असावा म्हणून ती गावातल्या एका पाटलाची रखेली म्हणून राहिली, परंतु ती त्याची एकट्याची कधीच नव्हती. तो मात्र तिच्यापायी साफ धुवून निघाला. गावात तो नेहमी खालमानेनं हिंडताना दिसायचा. कुठं चहापान चाललं असेल तर तिथं कुत्र्यासारखा जाऊन उभा राहायचा. ती मात्र पान खाऊन लाल चुटूक ओठ रंगवत टेचात फिरायची. गावातली सगळी मुलं मोहनकडे एक रांडेचं पोर म्हणूनच पाहत. त्याला रांडेच्या म्हणून शिवी देत, हिणवत. तोही इलाज नसल्यासारखं ते सारं मुकाट्यानं सहन करायचा किंवा झालंच तर त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचा. मोहन आईसारखाच सुंदर होता. खरं तर तो मुलगीच असायला पाहिजे होता असं वाटायचं. अत्यंत हुशार अशा या मुलाला त्याच्या बरोबरीच्या मुलांनी पार बिघडवून टाकलं होतं. ते त्याचे मुके काय घेत, त्याला मिठीत आवळत, काय वाटेल ते करत. चाल बे आरव्या, आपण विहिरीत उतरू. सायबूला पोहायची लहर आली होती. कित्येक दिवसात पोहायला मिळालं नसल्याने अरविंदलाही ती कल्पना एकदम पसंत पडली. तळेगाव सुटलं आणि त्यासोबत गिरणाही सुटली. विनायक, भिवसन वगैरे मित्रांसह आपण गिरणेच्या पात्रात किती हुंदडत असायचो ते सगळं त्याला आठवलं.
रोज संध्याकाळी गिरणीच्या वाळवंटात हुंदडल्याशिवाय चैनच पडायची नाही. शाळा सुटली, दप्तर घरी टाकलं की सगळी पोरं वाळवंटात गोळा व्हायची. हुतुतू, आट्यापाट्या, आबाधाबी असे कितीतरी मैदानी खेळ चालायचे. खेळून झाले की पोहायचं आणि पोहून झालं की पुन्हा खेळायचं. अगदी अंधार पडेपर्यंत आणि पोटात कावळे कोकलू लागेपर्यंत हेच चाललेलं असायचं. या टिचबर विहिरीत ती मजा येणार नव्हती, पण दुधाची लहर ताकावर भागवायला काय हरकत आहे असा विचार करून अरविंदने कपडे काढले. लाईन नसल्याने मोटार बंद होती आणि त्यामुळेच विहिरीत पाणीही भरपूर होतं. दोर बांधून झाला आणि एक एक करून मुलं विहिरीत उतरली. मोहन अजून वरच होता. अबे ओ मोहन्या, उतर न बे साल्या, खालून हिमत्या ओरडला. उतर रे उतर, सगळेच ओरडले. आणि मग एवढा आग्रह झाल्यावर मोहनचाही नाईलाज झाला. कपडे काढून तोही विहिरीत उतरला. त्याला पुरेसं पोहता येत नव्हतं. तो आपला दोर धरून ठेवून हातपाय हलवण्याचा प्रयत्न करू लागला. मी तुले झेपाले शिकाडतो ये, सायबू म्हणाला. त्याला थोडं शिकवून झाल्यावर सायबूनं लपंडाव सुरू केला. खेळता खेळता हिमत्याने सायबूला डोळा मारला. सायबूने हसून संमती दर्शवताच हिमत्या मोहनकडे सरकू लागला. त्याचा उद्देश लक्षात येताच मोहन सावध झाला आणि नाही नाही म्हणत वर चढण्याचा प्रयत्न करू लागला. परंतु विहिरीच्या शेवाळलेल्या भिंतीवरून त्याचे पाय सटासट निसटू लागले. त्याचं निथळतं गोरपान अंग भलतंच मादक दिसत होतं. कुठे चालला बे रांडच्या, आज तर भलताच चिकण्या दिशी राहिला तू, थांब ना जरासा, असं म्हणत हिमत्याने त्याची चड्डी ओढली आणि कमरेला कव घालून अंगाखाली घेतलं. एकदम खाली आल्याने मोहनच्या नाकातोंडात पाणी गेलं. पाहाय पाहाय बरं हिमत्या, म्हणत तो हिमत्याला दटावू लागला. पण हिमत्या कुठला ऐकतोय, तो अधिकच चेकाळला. मोहनला मिठीत आवळून घेऊन त्याच्या उघड्या ओल्या अंगाशी चाळे करू लागला. हिमत्याचं ते वागणं अरविंदला फारच अमानुष वाटलं. मोहन धमक्या देत होता खरा, परंतु तो तक्रार तरी कुणाकडे करणार होता. त्याची ती असहायता ओळखूनच तर हिमत्याने एवढी हिंमत केली होती. खरं म्हणजे सायबूने दटावलं असतं तर त्याने एवढी हिंमत केलीच नसती. परंतु सायबूसुद्धा मोठमोठ्याने हसत मोहनच्या फजितीचा आनंद लुटत होता. सोड बे हिमत्या त्याले, खदखदा हसत सायबू ओरडला. तेवढ्यात मोहनलाच काय वाटलं कुणास ठाऊक, सर्व शक्ती एकवटून त्याने एकदम उसळी मारली. क्षणात तो हिमत्याच्या तावडीतून निसटला आणि पुन्हा वर चढण्याचा प्रयत्न करू लागला. वरच्या बाजूला एकच खाच होती, परंतु खाली पुरेसा आधार नसल्याने तिथंपर्यंत त्याचा पाय पोचत नव्हता. त्या खाचेत पाय ठेवता आला असता तर त्याला वर चढणं सोयीचं ठरणार होतं. अरविंद नकळत मोहनच्या दिशेनं झेपावला. अरविंद! अरविंदला जवळ येताना पाहून मोहन किंचाळला. भिवू नको, तू चढ वर, हे बघ, शाबास, असं म्हणत अरविंदने त्याच्या पायाला खालून आधार दिला. त्याबरोबर मोहनने झेप घेतली आणि पाहता पाहता निम्मं अंतर कापलं. तिथं मोटर पंपाची फळी होती. दमलेला मोहन तिथं विश्रांतीसाठी थबकला. आता तो पूर्ण सुरक्षित होता.
सायबू, हिमत्या आणि इतर मुलं अजूनही हसतच होते. सायबूचं हे वागणं अरविंदला मुळीच आवडलं नाही. कधीकधी त्याला वाटतं सायबूमध्ये क्रूर पशु दडलेला आहे. तो कधीतरी असा बाहेर येतो. काय मिळालं त्याला असं वागून? फक्त पाशवी मनोरंजन. पण तेवढ्यासाठी दुसऱ्याचा जीव असा धोक्यात टाकणं कितपत बरोबर आहे? भोवती सर्वजण असे खिदळत असताना मोहनला काय वाटलं असेल? आपण त्याच्या मदतीसाठी गेलो तर तो भिवून ओरडलाच. आपल्या हेतूविषयी त्याला शंका यावी याची अरविंदलाच लाज वाटू लागली. अरविंदसुद्धा हिमत्यासारखाच वागेल असं तर त्याला वाटलं नसेल. झाल्या प्रकाराने मोहन अगदी रडकुंडीला आला होता. अरविंदला आठवलं, यापूर्वीही एकदा तो असाच रडला होता. त्या दिवशी कोणीतरी त्याला ए रांडच्या म्हणून शिवी दिली होती. त्यालाच काय वाटलं कुणास ठाऊक. तेव्हा अरविंदची आणि त्याची फारशी ओळखसुद्धा नव्हती. कोळेकर गुरुजींकडे एकदा दोनदा भेट झाली होती तेवढीच. चिमणी एवढं तोंड घेऊन तो अरविंदकडे आला होता आणि म्हणाला होता, अरविंद, हे मला शिव्या देतात, हिनवतात, पण तूच सांग यात माझा काय दोष आहे? बोलता बोलता त्याच्या डोळ्यात पाणी तरारलं होतं. मोहनचं म्हणणं खरं होतं, पण त्याची समजूत काढणंही अवघड होतं. अरविंद काहीच बोलू शकला नव्हता. मोहनकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन इतक्या सहजपणे का बदलणार होता? अरविंदचा तरी किती बदलला होता. मोहनचा तो मोहक देह पाहून त्यालाही मोह पडला होता हे तो नाकारू शकणार होता का?